नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून तीन महिने टिकणारा असा पदार्थ बनवतोय. तो पदार्थ जर तुम्ही तुमच्या मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी दिलात तर तुमची मुलं बाहेरचे chips kurkure खाणं विसरून जातील आणि बनवायला इतका सोपा आहे की अगदी कोणीही सहज बनवू शकेल. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे आणि मोठ्या वाटीने घेतलं आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, तो घालणार आहे. रवा बारीक घ्यायचा, मोठा वापरायचा नाही. जर रवा मोठा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतरच वापरा. त्याचप्रमाणे ज्या वाटीने मोजून गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मोजून रवासुद्धा घ्या. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर तिखटाला जी कमी असते कश्मीरी लाल मिरची पावडर ती वापरली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल किंवा तुमची मुलं तिखट खात असतील तर तिखट लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती क्रश करायचा आणि त्यानंतर घालायचा. एक छोटा चमचा जिरे, एक मोठा चमचा या ठिकाणी मी बडीशेप खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतली आहे आणि ती घातली आहे. सोबतच एक चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर घातल्यामुळे हा पदार्थ छान चटपटीत लागतो, खाताना सुद्धा त्याची चव एकदम वेगळी, जसे बाहेरचे आपण chips kurkure खातो ना तशी लागते. आणि सोबतच दोन मोठे चमचे यामध्ये कच्चं तेल घालायचं. लक्षात ठेवा, तेल कच्चं वापरायचं आहे, कोमट किंवा गरम यामध्ये तेल घालायचं नाही. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हाताने चोळून तेल या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे तेल पिठामध्ये छान एकजीव होईल आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. त्यासाठी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्याच पद्धतीने हाताने चोळून चोळून हे तेल पिठामध्ये मिक्स करून घ्या. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तेलसुद्धा एकदम व्यवस्थित छान एकजीव पिठामध्ये मिक्स झाले. इथे पाहू शकता पीठ हातामध्ये घेऊन अलगद हाताने जरी मूठ वळली तरी पिठाची व्यवस्थित मूठ वळली जातीये, म्हणजे तेल पिठामध्ये छान एकजीव झालं आहे. त्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी जसं पीठ मळून घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसर मळायचं नाही, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल असं थोडं थोडं पाणी घाला आणि पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपण जसं पीठ चपातीसाठी मळून घेतो त्यापेक्षाही घट्टसर पीठ मळून घेतलं आहे.
त्यानंतर आता तयार गोळ्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि हे तेल सर्व गोळ्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर एक अर्धा मिनटं आणखी हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. तर इथे पहा, तेल मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लागलं आहे. पिठाची तुम्ही पुन्हा कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे तो सुद्धा छान फुलेल. तर इथे एक दहा मिनटं झाले आहेत. दहा मिनटं हे पीठ मी छान असं भिजवून घेतलं आहे. आता पुन्हा या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपण यामध्ये रवा घातला होता, रवा छान फुललाय, त्यामुळे हे पीठ पहिल्यापेक्षा आणखी घट्टसर झालं आहे. आता पीठ पुन्हा एक अर्धा मिनटं मळून घ्यायचं. पीठ एक अर्धा मिनटं मळून झालं की आता इथे मी पोळपाट घेतला आहे. आता या पोळपाटावरती आपण जो गोळा तयार करून घेतला आहे तो घ्यायचा आणि त्याचा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा. तर इथे गोळ्याचा मी मध्यम जाडसर असा रोल तयार करून घेतला आहे. आता हा जो आपण रोल तयार करून घेतला आहे त्याचे सुरीच्या साहाय्याने एकसारखे चार भाग तयार करून घ्यायचे. तर इथे मी चार भाग तयार करून घेतले आहेत. त्यातील तीन भाग बाउलमध्ये काढायचे आणि झाकून बाजूला ठेवायचे, ते आपण पुढे वापरणार आहोत. त्यातील एक गोळा मी घेतला आहे. आता हा गोळा पोळपाटावरती एकसारखा फिरवून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी मळून घेतलेल्या पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतला आहे. सोबतच थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची. आपण जशी चपाती लाटतो ना तेवढी किंवा त्यापेक्षा मोठ्या आकाराची पारी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी कोरडं पीठ लावणंसुद्धा ऑप्शनल आहे. जर तुम्हाला हे तेलावरती लाटून घ्यायचं असेल तर तेलावरती सुद्धा लाटून घेऊ शकता, पण शक्यतो कोरडं पीठ लावूनच लाटून घ्या आणि एकदम पातळ अशी पारी लाटून घ्या. आणि लाटून घेताना जर लागलंच तर वरून थोडंसं कोरडं पीठ आणखी भुरभुरू शकता. तर इथे एकदम पातळ अशी मी पारी लाटून घेतली आहे. तुम्ही याच्या कडा पाहू शकता, पूर्णपणे पातळ आहेत. तुम्ही याच्यापेक्षा आणखी ही पारी पातळ लाटून घेता आली तरीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता काय करायचं, इथे मी एक फोर्क घेतला आहे. त्या फोर्कच्या साहाय्याने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या पारीवरती टोचून होल तयार करून घ्यायचे. तर आपण या ठिकाणी गव्हाच्या पिठाची तीन महिने टिकणारी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत पापडी बनवतोय. आणि पापडी तळताना जर ती फुलली तर मग व्यवस्थित खुसखुशीत आणि कुरकुरीत होत नाही आणि थोड्याच दिवसात ती मऊ पडते. अशा पद्धतीने पारीवरती होल करून घेतले की पापडी तळताना अजिबात तेलामध्ये फुलत नाही, व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळली जाते आणि छान कुरकुरीत खुसखुशीत होते. तीन महिने आहे अशी टिकते.
त्यानंतर इथे मी एक वाटी घेतली आहे. जास्त मोठ्या आकाराची वाटी घ्यायची नाही, मध्यम आकाराची घ्यायची. आणि आता त्या वाटीने आपण याच्या पापडी तयार करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पापडी बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून लाटून घेऊ शकता, पण त्या पापडी एकसारख्या आकाराच्या बनत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने मोठी पारी लाटून घ्या आणि वाटीने पापड्या तयार करून घ्या. त्याचप्रमाणे एका वेळी तुम्ही पाहू शकता पाच ते सहा किंवा चार ते पाच पापड्या सहज तयार होतात आणि तुमचा वेळसुद्धा वाचतो. बाजूचं राहिलेलं जे पीठ आहे ते काढायचं, आपण जे गोळे तयार करून घेतले आहेत त्यामध्ये घालायचं आणि त्यासोबत लाटून पुन्हा याच्या जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने पापड्या तयार करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही पापडीवरती पाहू शकता पूर्ण होल आहेत, त्यामुळे ही पापडी अजिबात तेलामध्ये फुलणार नाही. त्याचप्रमाणे एकदम पातळ अशी ही पापडी तयार झाली आहे. आता या पापडी आपण काढून घेऊयात आणि राहिलेल्या पिठाच्या पापडीसुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर इथे राहिलेल्या सर्व पिठाच्या पापडी मी बनवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ अशी ही पापडी बनवून तयार झाली आहे. आता आपण ही पापडी तळून घेऊयात आणि सर्व पापडीवरती मी याच पद्धतीने फोर्कनी टोचून होल करून घेतले आहेत. तर इथे गव्हाची पापडी तळून घेण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये थोडंसं पीठ टाकूया. पीठ टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता काही सेकंदातच पीठ वरती येते, म्हणजे तेल एकदम परफेक्ट गरम झालं आहे. याच टेम्परेचरचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये टाकलेलं पीठ आपण काढून घेऊयात आणि ज्या पापडी आपण बनवून घेतल्या आहेत त्या तेलामध्ये सोडून तळून घेऊयात. तर पापडी तेलामध्ये सोडताना लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. गॅसचा फ्लेम हाय ठेवल्यानंतरच पापडी तेलामध्ये सोडायची. एका वेळी सहा ते सात पापडी तेलामध्ये सोडून तुम्ही तळू शकता. कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तळू शकता. पापडी तेलामध्ये सोडल्यानंतर जोपर्यंत ती वरती येत नाही तोपर्यंत गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे. पापडी तेलामध्ये सोडून खालच्या बाजूनी तळून ती वरती आली की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता मीडियम फ्लेमवरती अलटीपलटी करत ही पापडी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. लक्षात ठेवा, पापडी मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती तळली तर पापडी जास्त कडक होईल, खुसखुशीत होणार नाही आणि मोठ्या आचेवरती तळून घेतलीत तर पापडीचा रंग वरून लगेच लालसर होईल आणि थोड्याच वेळात पापडी मऊ पडेल. त्यामुळे मध्यम आचेवरतीच पापडी अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही पापडी मी तळून घेतली आहे. तुम्ही पापडीचा रंग पाहू शकता, छान सोनेरी आला आहे. तेलामधून काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे आणखी थोडा याचा रंग डार्क होऊ शकतो. आता या पापडी आपण एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. आणि आता राहिलेल्या ज्या पापडी आहेत त्या याच पद्धतीने तेलामध्ये सोडून आपण तळून घेणार आहोत. पण पुन्हा लक्षात ठेवा, पापडी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. त्यानंतर पापडी तेलामध्ये सोडली, खालच्या बाजूनी तळून पापडी वरती आली की पुन्हा मीडियम फ्लेम करायचा आणि पापडी अलटीपलटी करत तळून घ्यायची.
मस्त अशी पापडी तळून तयार झाली आहे. राहिलेल्या पापडीसुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे पहा, शिल्लक राहिलेल्या सर्व पापड्यासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेतल्या आहेत. सर्व पापड्यांचा रंग अगदी असाच येईपर्यंत मी या पापड्या तळून घेतल्या आहेत. आणि इथे आपल्या सर्व गव्हाच्या पिठाच्या पापड्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, छान एकसारख्या आकाराच्या मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून झाल्या आहेत. छान अशा पातळ आहेत, खायला मस्त कुरकुरीत खुसखुशीत लागतात. या ठिकाणी तुम्ही आवाज ऐकू शकता आणि पापडी तोडल्यानंतर सुद्धा पाहू शकता, झाली आहे ना छान खुसखुशीत. तर तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी या गव्हाच्या पिठाच्या पापड्या नक्की बनवून पहा. या गव्हाच्या पिठाच्या पापड्या तीन महिने आहे अशा हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.